तर मंडळी, 150 वर्ष आयुष्य जगलेले योगी शंकर महाराज आजही अनेकांसाठी गूढ आहेत. भगवान शंकरांचा अवतार समजला जातो. महाराज नेहमी म्हणायचे, मैं कैलास का रहने वाला, मेरा नाम है शंकर, दुनिया को समझाने आया, कर ले कुछ अपना कर्म. हे शब्द आहेत योगी शंकर महाराजांचे. योगी पुरुष अशी त्यांची ओळख. ते शंकर महाराज ज्यांच्या जिवंतपणी आख्यायिका बनलेले महाराज. पण मंडळी, योगी शंकर महाराजांच्या विषयी अशा आपण 5 गोष्टी ऐकणार आहोत. अतिशय रहस्यमय अशा गोष्टी आहेत की कित्येकांना त्या माहीत नाहीत. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. या 5 गोष्टी ऐकल्यानंतर देव आहे का नाही या प्रश्नाचे उत्तर मिळेल आणि योगी शंकर महाराज हे भगवान शिवशंकरांचे अवतार आहेत हे नक्की समजेल. त्यासाठी ह्या 5 गोष्टी नक्की पहा. मी बोलत जरी असले तरी हे विचार योगी शंकर महाराजांचे आहेत.
मी माया जाधव, Marathi history and bhatkanti या चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करत आहे.
पहिली गोष्ट आपण पाहणार आहोत मंडळी, योगी महाराज मूळचे कुठले? तर आपण पाहतो, ऐकलं असेल, नदीचं मूळ आणि ऋषीचे कुळ हे कधीही विचारू नाही असंही म्हणतात. महाराजांचं तसंच काही आहे. महाराज कुठले हे ठामपणे सांगता येत नाही, पण महाराजांच्याबद्दल भक्तांच्याकडून सांगितलं जातं की महाराज हे नाशिक जिल्ह्यातील अंतापूरचे आणि या ठिकाणी चिमणाजी नावाचे एक गृहस्थ राहत होते. ते भगवान शिवशंकरांची भक्ती करत होते, अफाट भक्ती. त्यांच्या पोटी पुत्रप्राप्ती होत नव्हती. तेव्हा त्यांच्या एकदा स्वप्नामध्ये भगवान शिवशंकरांनी दृष्टांत दिला की रानात जा, त्या ठिकाणी तुला बाळ मिळेल. आणि चिमणाजी रानात गेले, दोघेही पती पत्नी. त्यांना एक लहान तेजस्वी बाळ मिळालं की ज्याचं तेज सूर्यासारखं होतं. त्याला आपल्या मुलाप्रमाणे या बाळाला वाढवलं. पण मुलगा मोठा पुढे झाला. सांभाळ करणाऱ्या मुलानेच माता पित्यांना आशीर्वाद दिला की पुत्रप्राप्ती होवो आणि त्या ठिकाणाहून महाराज निघून गेले. असंही त्यांच्या बाबतीत अशी कथा सांगितली जाते, ती खरीच आहे. महाराजांच्या जीवनामधली दुसरी गोष्ट की सद्गुरू शंकर महाराजांचं वय हे 162 वर्षाचं होतं असंही भक्तांकडून सांगितलं जातं. पुण्यातील एक डेक्कन कॉलेजचे प्राध्यापक बालचंद्र हे होते. त्यांनी एकदा विचारलं महाराजांना की वय काय? त्या ठिकाणी महाराज म्हणाले, मी पेशंट बरोबर जेवण करतोय पंक्तीला. आणि त्यावेळी महाराजांचं वय होतं 150 वर्षाचं. 1947 साली महाराजांनी समाधी घेतली तेव्हा महाराजांचं वय होते 162 वर्ष असं अनेक भक्तांकडून सांगितलं जातं. महाराजांच्या जीवनातील तिसरी गोष्ट आहे की महाराजांना रशियनपासून सर्व भाषा येत होत्या. जेव्हा महाराजांकडे भक्त यायचे ना दर्शनाला, प्रत्येक येणारा भक्त त्या भक्ताच्या भाषेत महाराज त्यांना उत्तर द्यायचे. विचार करा, लाखो भक्त येत होते. या महाराष्ट्राच्या देशाच्या कानाकोपऱ्यात जेवढ्या भाषा आहेत तेवढ्या भाषा योगी शंकर महाराजांना येत होत्या. ज्याने हे विश्वच निर्माण केलंय त्या भगवान शिवशंकरांचा अवतार आहे, त्यामुळे तर सगळ्या भाषा येत होत्या. आणि विचार करा, आजही सगळ्या भाषा कोणालाही येत नाहीत. 4 भाषा, 7 भाषा, 10 भाषा येणारी लोक पाहिलेत, ऐकलेत, पण या देशात त्या सगळ्या भाषा येणारं असं कोणीही व्यक्ती नाही. आणि ह्या सगळ्या भाषा येणं म्हणजे देवाचा अवतार आणि योगी शंकर महाराज हे भगवान शिवशंकरांचे अवतार होते हे निश्चित आहे. महाराजांच्या जीवनातले चौथे आपण रहस्य पाहणार आहोत. महाराजांचा आवडता आकडा हा 13 होता. महाराजांचा जन्मच 13 तारखेला झाला असं सांगितलं जातं. आहो, महाराजांच्या समाधीनंतर 54 वर्षानंतर माधवनाथ बाबा यांना दर्शन दिलं होतं. पावागडाचा डोंगर उतरत असताना महाराजांनी 10 हॉटेलमध्ये चहा पिलेला आहे. प्रत्येक ठिकाणी 13च बिल झालं होतं. महाराजांनी प्रत्येक वेळी 100 रुपये नोट दिली, पैसे परत घेतले नाहीत असंही भक्तांकडून सांगितलं जातं. आता महाराजांच्या जीवनातलं पाचवं रहस्य, पाचवी गोष्ट आहे बघा महत्त्वाची. हैदराबाद संस्थानाचा अखेर होणार म्हणजे शेवट होणार असं स्वतः महाराजांनी सांगितलं होतं. हैदराबाद संस्थानाचा निजाम हा महाराजांचा भक्त होता, परंतु या निजामानंतर जो दुसरा निजाम आला तो महाराजांचा भक्त नव्हता. योगी महाराज एकदा त्यांच्या संस्थानामध्ये गेले म्हणजे हैदराबादला, तेव्हा त्यांनी हाकलून काढलं होतं त्या निजामानं. आणि त्याच्यानंतर हैदराबादला जी मुळशी नदी आहे त्या नदीला पूर आला, महाराजांना क्रोध आला आणि त्याच्यानंतर निजामानं महाराजांना आणण्यासाठी पालखी पाठवली आणि त्यावेळी महाराज म्हणाले, तुझं संस्थानच संपल, असे योगी महाराज आहेत. तर मंडळी, पुण्यामध्ये आपण जर गेलो ना तर एकदा नक्की जा, सद्गुरू शंकर महाराजांच्या पायाशी नतमस्तक व्हा, त्यांच्या मठामध्ये जा. जीवनामधील प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपल्याला त्या ठिकाणी मिळेल. तर मंडळी, मनापासून भक्ती केली, मनापासून विश्वास ठेवला आपल्या साधू संतांच्या वरती, सद्गुरू शंकर महाराजांच्या वरती, आपल्याला जीवन जगावं कसं ही दिशा आपल्याला नक्की मिळेल. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. कमेंटमध्ये जय सद्गुरू महाराज असं लिहा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करायला अजिबात विसरू नका. जय सद्गुरू शंकर महाराज.